ही ते लय अवघड गल्ली. चालूच राहतं यांचं का मटणाचा खुटफुट. आपलं साईडने चाला गाड्या अशी लय उडून दिलं बाबा अशोक भाऊ त्या दिवशी. डायरेक्ट उडून दिला गाडी डायरेक्ट वॅगनरनी फडाकन लगेच निघून गेला.
गेला.
डायरेक्ट इथं. मोकळेच वाजी देते अशोक भाऊ.
नाही, महाराष्ट्र शासन आलंय.
इकडून असं नाही गाडी लावलेली.
तिकडे.
अरे पुन्हा आलतो आपण.
अरे.
अरे यार, कुठं जायचंय? पायाला बुच्च बुच्च वाटतंय गड्या पहिली.
गोकुळपुरा.
नाही, आम्ही गुरुवारी जाणार आहे.
<laughs>
वाजतो किती वाजव.
हा
हिंदी चालली.
ही आहे सोपान काकाची काय? ही नाही, सोपान काकाची नाहीये, ही दुसरीच आहे.
स्वपन काका इकला बरे
एक एक येते सगळ्या हळूहळू हळूहळू. आदिशक्ती मुक्त आहे, स्वतंत्र आहे.
स्वतंत्र आहे ते, स्वतंत्र. स्वतः एखाद्याने आणलेला.
ते वेगळे रे, ते वेगळे लई येत. <laughs>
अरे नारायण, आपल्याला चवळा घालायचे राव.
हा
धोतर कुठं घ्यायचंय घालायला?
घेऊ ना पुढच्या वर्षी. चला काय तर भेटत आहे, काय तर घ्यायचं का?
घालायची की झिंगा घे ना मग, आपण घेऊन ये. टोपी बिपी मस्त आहे
चला घेऊ. श्रावण महिन्यात सप्त्याचा घालून हिंडू आपण.
हा, एडिट करायचं आणि मग द्यायचं.
हे लाईव्ह चालू आहे अशोक भाऊ, अशोक भाऊ हे डायरेक्ट चालू आहे, हे डायरेक्ट चालू आहे, डायरेक्ट.
जे चांगला पॉइंट
डायरेक्ट चॅनल चालू का?
हा डायरेक्ट. अरे संजयला मूर्ती घ्यायची होती ना.
मूर्ती घ्यायची काय?
आता मोडन ती जाताना घेऊ ना.
जात नाही घ्यायची का? बरं, जमतं, चला.
ठेपका.
हा.
हा.